29 जुलै रोजी कारंजा शहरात काँग्रेसकडून देवानंद पवार यांच्या नेतृत्वात जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चातील जाहीर सभेत वाशिम जिल्हा प्रभारी देवानंद पवार यांनी लाडकी बहीण योजना आणि महिलांबद्दल आक्षेपार्ह भाषा वापरली होती. तसा व्हिडिओ सुद्धा समाज माध्यमांवर प्रसारित झाला होता. या वक्तव्यातून काँग्रेसची महिलांबद्दल असलेली हीन मानसिकता दिसून आल्याचा घणाघाती आरोप कारंजा नगरपालिकेच्या माजी सदस्या व भाजपा महिला मोर्चाच्या महाराष्ट्र प्रदेश सचिव प्राजक्ता माहितकर यांनी केला होता. याच पार्श्वभूमीवर 31 जुलै रोजी कारंजा तहसील कार्यालय येथे प्राजक्ता माहितकर यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा कारंजा यांच्या वतीने देवानंद पवार यांच्या प्रतिकात्मक फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. तसेच जिल्हाधिकारी यांना एका निवेदनाद्वारे देवानंद पवार यांच्यावर योग्य कारवाई करण्यासाठी विनंती करण्यात आली. यावेळी कारंजा भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा, भारतीय जनता पार्टी तालुका व शहर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
काँग्रेस नेते देवानंद पवार यांनी महिलांबद्दल जे आक्षेपार्ह वक्तव्य केलं त्याबद्दल तुम्ही आज इथे निवेदन द्यायला आला होतात, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
बरोबर. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष श्री नाना पटोले यांचे निकटस्थ श्री देवानंद पवार यांनी 2 दिवसापूर्वी कारंजात जो मोर्चा काढला होता त्याबद्दल महिलांबद्दल अतिशय खालच्या पातळीवर ते बोलले आणि ह्या सर्वांचा निषेध करण्याकरता आज आम्ही इथे निवेदन द्यायला आलेलो आहोत. हा मोर्चा त्यांनी शहरातील नगरपरिषदच्या भोंगळ कारभारांवर होता, तर त्यांनी यामध्ये महिलांचा अपमान कसा काय केला आणि राज्य शासनाचा जो लाडकी बहीण योजना आहे त्याबद्दल त्यांनी जे वक्तव्य केलं ते अतिशय निंदनीय होतं. त्यामुळे आम्ही आज सर्व भारतीय जनता महिला मोर्चा आज इथे निवेदन देण्याकरता आलेलो आहोत.
कार्यकर्ते उपस्थित होते. अक्षय लोटे, vidarbha news, Karanja Lad.